चला, तुम्ही म्हणता शिजलं का हो?
हा.
शाबू बटाट्याच्या पापड्या मस्त अशा बनवायचं चाललंय. इकडं आपण वेपर्स बनवलेले आहेत, उजेडात दाखवते. तुम्ही म्हणता असे छान मस्त झाले ते. आता मोबाईलचं टॉर्च लावलाय, पण जेवढं जवळ जाईन तेवढं तुम्हाला क्लिअर दिसतील कसे आहेत असे पांढरे. अजून बनवायच्यात. सांडग्याची डाळ दळून ठेवली, सांडगं करायच्यात होय. मटकीची डाळ दळून ठेवली, ही शाबू बटाटा मीठ टाकून पापड्या.
पोरांना खावा पाणी.
आणि इकडं इकडं हातरलाय कागद. तुम्ही म्हणसान काय तर कागद हातरून घेतलाय. म्हणलं कागदाव मस्त अशा आतमध्येच घालतो आम्ही झाडून. कागद हातरलाय, बनवायचे आता. चांगली दगडं ही मांडल्यात, ती 4-5 दगडच आहेत स्पेशल पापड्यांसाठी. तुम्हाला व्हिडिओ म्हणलं आता घालावं लागतील पटापटा, म्हणून मग व्हिडिओ काढायचं राहील म्हणून मग दावलं नाही. शुभ्राला जरा वेळ झुळीत नाही तर मोबाईल लावून द्यावा लागेल होय आय साहेब. चला झालं की करायचं का? घ्या की त्याच्यात पटापटा पटापटा दोघीं दुईकून घालून घ्यायचं, म्हणजे टेन्शन नाही. दुसरं एक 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 आपल्याला अजून लय काम आहे. एक झालं की एक, एक झालं की एक ऑर्डर पूर्ण करून द्यायच्या होय.
हा.
चला तर असू द्या, म्हणलं दाखवा सासूनाला. आणि दोघींनी आज नवीन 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 साड्या घातल्यात बरं का. होय, जुनं घालून कटाळा आला.
काय आता ते फाटल्या, घरापासून खराब झाल्या.
खराब झाल्या म्हणून म्हणलं आज आता छानपैकी. हो गो बाळ देते थांब. चला कशा वाटतात आपल्या शाबूच्या पापड्या, किती बनवलेत हो का. हो का? मस्त अशा एवढ्या छानपैकी पापड्या. साईज तुम्ही अशी बघू शकता, जवळून तुम्हाला कळतंय. लय मोठ्या नाही, लय बारीक नाही, नाजूक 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 बनवले छान अशा. कॅमेरा वाईज मोठा मागं घेतल्यावर मोठ्या दिसतात, एवढाच फरक आहे. तर बघा घ्या, एवढ्या छान आणि एवढ्या खुसखुशीत लागतात ना ह्या पापड्या, टेस्टला एकच नंबर. तर घातल्या आज, अजून बनवावं लागतील. शाबू टाकायचा भिजायला, शाबू नव्हता आज, पाच पाच नाही चांगला 10-12 किलो शाबू एकदाच आणून ठेवते, म्हणजे कधी ऑर्डर आली तरी आपलं पटकन भिजत घालायला. हाय चला छान अशा पापड्या करून झाल्या मस्तपैकी. तुम्हाला तर दावल्या. तुम्ही म्हणसाल तर हो का बघा, फरशी अगोदर पुसली मग चकाचक. कशा वाटते ते एवढ्या पापड्या केल्या ते. ऊन आल्यामुळं आणि कपडे धुवायच्यात, भांडी घासायच्यात होय.
हा.
अगोदर पापड्या घातल्या ना म्हणजे वाळते छानपैकी हो का. आणि मग पापड्या वाळल्यानंतर ना भांडी बघा तुम्ही किती पडल्या. सकाळपासून ह्यो तिसरा पाळा असेल माझ्या भांड्याचा, बरोबर का हो? रात्रीची भांडी सकाळी एक पाळा भरून घासली, सकाळची स्वयंपाक ही केलेली सकाळी एक पाळा भरून घासली. आणि आता हो का अजून ही सगळी तुम्ही म्हणसाल चहा केलता हो का, ही एवढी सगळी भांडी आता पापड्या केलेली तर अजून तरी अनेक सांडग्याची डाळ दळून घेतली.
म्हणलं आता तेवढी भांडी घासती, कपडे धुते, 11 वाजले ते. आणि मग घालायचं सावलीला बसून छान असं सांडगे. वातावरण, घर, ती बांधकाम कुठपर्यंत आलंय, चाललंय बांधायचं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कशा वाटल्या पापड्या सांगा कमेंट करून. निवांत झाला वय.
अजून खिचडी करायची, गुरं पाणी दाखवायच्या.
आणि खिचडीला शेंगदाणा नाही वाटलं, लाईट गेली. कशात वाटायचं?
हे गुरं पाणी पाजायचे.
गुरं पान दावायच्यात. अजून करायच्या होत्या आई आपल्याला, का एका दिवशी नाही?
एवढा उद्या घालायचे अजून.
काही करताना अगोदर काय आहे, स्वच्छता महत्वाची, बरोबर काय?
हा.
चकाचक. आईला आमच्या तसलं पटतच नाही. मला आधी म्हणले, अस्मिता मी शिजवती तोपर्यंत तू वसरी झाडून चकाचक पुसून घे. हो का, दिसते का? शुभ्राने आता पाकिट टाकले तुम्हाला अशी खराब दिसते का बघा तुम्ही. हिथनं ती अशी हे का, सगळी वसरी चकाचक पुसून घेतली आणि मस्त अशा पापड्या केल्या. तुम्हाला स्वच्छता पण दाखवणं गरजेचं आहे. मागाशी दाखवल्या त्या पापड्या, परत म्हणलं आता काढती. आता ह्या वाळतील छान असं. तुम्ही म्हणता सावलीला घातल्यात, तर आताशी वाजले ते 11 आणि आता इथं ऊन येणार. बाहेर घातलं ना तर बाहेर नाही घालत. आणि तुम्ही म्हणता बांधकाम आज बंद या म्हणून बाहेर घातलेत, बरोबर का हो? बांधकाम आज बंद या. जी सिमेंट धुरळा फुफुटा होता ना ती सगळं बांधून झालंय, सगळं झाडून झटकून पुसून घेऊन मग आपण पापड्या घातल्यात. स्वच्छतेचं म्हणचाल तुम्ही तर हो का, असं सगळं झालंय काम. ही काल वाहिलं, तुम्हाला तर दाखवलं. आणि मग येतात इथं थोड्या वेळाने येऊन वाळतील मग पापड्या घ्या. ज्यांना कोणाला घ्यायचंय ना,
चिक ओतून दिला तिने.
मस्त अशा शाबू बटाट्याच्या चविष्ट मस्त अशा पापड्या घ्या, टाका ऑर्डर पटापटा. नवरत्नात जर उपास धरायचा असतील तर बेस्ट ऑप्शन म्हणजे शाव बटाटा पापडी, छान असे वेफर्स, पॉवर बँक. शुभ्रा इकडे बघ. शुभ्रा तू सांडला, चिक सांडला तिचा, दिलता तिला खायला कोणतरी. होय, शुभ्राने अशी चकाचक आंघोळ केली, गन पावडर करून बसली. चल बाय बाय कर सगळ्यांना. बाय बाय. रडू नाही, रडू नाही बाळा.